विविध अभियांत्रिकी आणि देखभालीच्या कामांसाठी मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावर रविवार पंधरा जून रोजी MEGA BLOCK घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वेवरील सी एस एम टी ते विद्याविहार व अप आणि डाऊन धीम्या मार्गावर ब्लॉक घेण्यात येणार आहे. तसेच पनवेल ते वाशी अप आणि डाऊन मार्गावरही पाच तासांची MEGA BLOCK असणार आहे. रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार घाटकोपर येथून सकाळी दहा वाजून एकोणीस मिनिटांनी ते दुपारी तीन वाजून बावन्न मिनिटं या कालावधीत सुटणाऱ्या अप धीम्या लोकल गाड्या या विद्याविहार ते सी एस एम टी दरम्यान अप जलद मार्गावर वळवल्या जाणार आहेत. या गाड्या कुर्ला, शीव, माटुंगा, दादर, परळ आणि भायखळा स्थानकावर थांबणार आहेत. पनवेलवरून सकाळी अकरा वाजून दोन मिनिटांनी ते दुपारी तीन वाजून त्रेपन्न मिनिटं या कालावधीत ठाण्याकडे जाणाऱ्या अप ट्रान्स हार्बर मार्गावरील गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर ठाण्यावरून सकाळी दहा वाजून एक मिनिटांनी ते दुपारी तीन वाजून वीस मिनिटांनी या कालावधीत पनवेलकडे जाणाऱ्या गाड्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. ब्लॉकच्या काळात सी एस एम टी ते वाशी दरम्यान विशेष लोकल चालवल्या जाणार आहेत. तसेच व-, ठाणे वाशी नेरूळ या दरम्यान ट्रान्स हार्बर लाईन सुरू असणार आहे. त्याचबरोबर बंदर लाईन सेवा देखील उपलब्ध असणार आहे. या ब्लॉकच्या काळात प्रवाशांनी सहकार्य करण्याचे आवाहन रेल्वे प्रशासनाने केले आहे.